काय रे, ए तुझो बर्थडे हा, तो अगदी आंघोळ बिंघोळ करून तयार राहिलोस तो.
ए! अरे
सकाळीच बघ आता मुद्दा म्हणून करताय तर. स्वीटी बघा बसली आहे कशी ती. ए स्वीटी, दोघाही जण बर्थडे विश करू बसली आहेत. ह्याला लावे त्याच्यामुळे नको.
हे बर्थडे
असं काय स्वीटी, पंजे बघ कसे.
का कर काय ते.
हम्म त्याच्या पद्धतीत हॅपी बर्थडे करतात.
बस बस.
मागासपासून दोघाही जण इथे बसून होती. आव आव हा हा उगाच जाता उगाच. हा बघितला गोल्डन कसा भुकतो त्याच्यावर, कोणावर? ए गोल्डन तुझो बर्थडे हा काय रे, तुझो बर्थडे हा काय?
हा नाही
सकाळी आंघोळ करून बसलो असतो. आता मस्ती मस्ती करूची होती, आंघोळ झाली ना
सुकवायचे आहेत केस.
मग मस्ती करून सुकतात लवकर. काय हो हे मॅडम काय भारीच आहेत आमचे. हा <laughs> हम्म त्याचा गोल्डनचा असं असतात, त्याला त्याचे व्हिडिओ करायचे, त्याला दाखवायचं, त्याचे लाड केले पाहिजे.
तिची तिचे लाड करतो राग आला
तिचे केले काय त्याला नाही होत, ती गेली की राहतच नाहीत.
तुला खायला वाटत.
आज आमच्या ओनचो बर्थडे हा. कायच नाहीये काय याला, कायच वाटलं तरी सगळ्यांनी विश करू झालं लागडे <laughs> दोघांचं. आणि आज काय गोल्डन हवेतच असणार, तर आज गोल्डन आमचा हवेतच असणार आहे, कारण येणार आहे ना सगळे त्याचे मित्र मंडळी येत दिवस. आणि आई इल्यावर आणखी ह्या करून दाखवेल. बघ कसं मस्ती चालू आहे त्याची बी.
पैसे काय?
आता मी हायसूनच जाऊ काय? आता काय घेऊचा?
चल ये ये, येणार येऊ दे तरी, जाऊ दोघांनी जाऊ.
नाही तर मी जाते.
ए चालली ती बघ, घरात येऊ दे ना तिला.
चप्पल. चल मी जाते.
चप्पल सोडतो.
अरे चप्पल तर दे.
ए चल घरात,
चल ये.
त्यांचा दरवाजा होतो तिकडे, इकडे गोल्डन
दरवाजा. चल घरात चल.
झालं बघ किती मुरडणार. चप्पल काढा भेट बघ.
छत्री टाकली घ्या जरा.
कुठे चाललंस घेऊन ती बघ. ए बाबा सोडले. ए सोड आता ती.
ती टाकतानाच वाटत तोडून.
इकडे इकडे.
होय.
असं नाही करायचं. अरे मग तू माहित आहे तुझे ते काय ते आकडून दाखवशील. सोड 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 सोड. गुन्ही गुन्ही गो. पिशवी धरा, पिशवी धरा, तोंड उघडत.
भाऊ मग शान हो. हा हा चल.
हा चल.
आता छत्री.
आता छत्री नको. दुपारी दादाची पण बॅग अशी धरून राहिलेलं, सोडतच नव्हतं. पण तुला पिशवी कशा बघूया ती?
हा.
अरे गोल्डन असं करतात. तू जाशील ना बोलून ती, तू जाऊ नको.
चल मी जात आहे, नाही तर तू राहू
ती बघ चालली तुला टाकून. राम पिशवी दे माझी.
राहू.
अरे घरात काय पिशवी?
शिटलं शिटलं सिटी हे सिटी. हे मी जातोय मग, तू राहू नाही माका घेत नाही.
ए बाबा
चल.
गोल्डन जा पुढे घेऊन जा. अरे हळू
आई
जा घेऊन जा, पुढे घेऊन जा. होय कशा म्हणून हसतोयस पण?
कपडे जा घेऊन.
हा लागत काहीतरी. चावू नकोस. दे मागा दे दे दे.
होय.
गुरगुरतच काय. दे दे दे.
दे दे दे.
ए गोल्डन दे. डाबीस
मोबाईलवर मारी.
गोल्डन जा घेऊन. हळू हळू. सावरू घेत नाही हा तो.
तो एका बाजू मध्यम धरीत तरी आहोत.
झालं तर दे दे. तू तोंडात रवत नाही तुझ्या.
फिरव अशी गोल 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 गोल.
हे घे कार्टून. चावू नकोस. काठी नाही ती. तोंडात काय रवत नाही उगाचच. पुढच्या दातात रवत आहे, पाठच्या दातात धरून रवत मग.
कसं त्या का धरू होत पण मारीत बघ.
मारशीत आमची. झालं.
फिरव गोल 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 गोल.
अरे दिलंस.